मूर्तिजापूर मार्गावरील सुरक्षा उपाययोजनातील हलगर्जीपणामुळे माना पोलीस स्टेशन हद्दीतील कुरुम येथे सोळा मार्च रोजी भीषण अपघात झाला. जळगाव येथील पराग लिमये वय सत्तावन्न व त्यांची पत्नी अल्पना लिमये वय छप्पन हे car क्रमांक एम एच एकोणीस बी जे एकोणचाळीस एक्क्याऐंशीने प्रवास करीत होते. महामार्गावर कोणतीही दिशानिर्देश न लावता झाडांना पाणी देण्यासाठी उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला त्यांच्या कारची जोरदार धडक बसली. या अपघातात पती पराग लिमये हे गंभीर जखमी झाले, तर पत्नी अल्पना लिमये यांचा जागीच मृत्यू झाला व ट्रॅक्टरवरील कामगार सुनील शंकर ठाकरे वय अठ्ठेचाळीस राहणार धामोरी यांचाही मृत्यू झाला. अपघातग्रस्त ट्रॅक्टर आणि रस्त्यावरील झाडांना पाणी देणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच सत्तावीस एल एकोणपन्नास पासष्ट या ठिकाणी कार्यरत होता. महामार्गावर योग्य सूचना फलक व दिवे नसल्यामुळे वाहन चालकांना धोका निर्माण होत असल्याचे या अपघातातून स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच माना पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमींना रुग्णालयात हलवले आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयात रवाना केले. महामार्ग व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप जीव जात असल्याने नागरिकांमध्ये व प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे. प्रतिनिधी संतोष मानेसह उद्धव कोकणे.